जय शिवराय मित्रांनो, Me Mumbaikar पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता आहे श्री क्षेत्र आंबेरई येथे, म्हणजेच माझ्या गावात. तर मंडळी, कसं आहे, गणेश जन्मोत्सव सोहळा आमच्या गावात मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. त्या निमित्ताने आमच्या गावात आहे सत्यनारायणाची महापूजा. तर गावचा उत्सव म्हटल्यावर गावातली सगळी मंडळी एकदम उत्साहाने आणि आनंदाने कामाला लागते. तसेच जी लोक कामानिमित्ताने गावाच्या बाहेर राहतात ती लोक सुद्धा दोन दिवस आवर्जून गावामध्ये येतात. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी गणेश जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली आहे आणि मी सकाळीच उठून आलो बाप्पाच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये. मी बाप्पाचं दर्शन घेतलं. तर आता चला तुम्हाला दाखवतो गावातली मंडळी किती आनंदाने आणि उत्साहाने या पूजेची तयारी करतायत. मंदिरामध्ये एका बाजूला पूजेसाठी लागणाऱ्या सर्व वस्तूंची तयारी चालू होती आणि चौरंगाच्या सजावटीचं काम सुद्धा चालू होतं. तसेच हा आहे रवींद्र दादा, तीर्थप्रसादासाठी लागणाऱ्या सर्व पदार्थ तो कापून घेत होता. तसेच इकडं गावातल्या बायका त्यांचं काम पद्धतशीर करत होत्या. कारण कसं आहे, आमचा गाव आहे छोटा, त्यामुळे छोटे मोठे महिला मंडळ, पुरुष सगळ्यांचा हातभार लागतो, तेव्हा हा उत्सव संपन्न होतो. आणि हे दोघं सकाळपासून माझ्या मागे फिरताना आम्हाला व्लॉग मध्ये घे. इकडे तुम्हाला तीर्थप्रसादाची तयारी चालू आहे ती दिसेल. इकडे महाप्रसादाची डाल शिजते. ही इकडे शिजते तीर्थप्रसादाची खीर. तसेच इकडे धुरपळ काही मिरची बनवायला घेतली.
डाल बनवून झाली, आता महाप्रसादासाठी लागणारी भाजी इथे शिजत आहे.
हे वर्षी तर ते या मिनिटात घेतलेला जेवण बनवला, बहुतेक पुढच्या वर्षी हाच जेवण बनवतो सगळा.
महाप्रसादासाठी लागणारा भात शिजत आहे इथं. इकडे बघा, भाताला फोडून त्याला सेपरेट करायचं काम चालू आहे. अशा प्रकारे सर्व महाप्रसाद रेडी झालेला आहे. हे बघा, पिवळा टी शर्ट घालून दशरथ काका आहेत मेन रांदे आणि त्यांच्यासोबत आहेत दोस्त काका, नरेश काका, रवींद्र हे आहेत त्यांचे सहकारी. सगळी पोरं रेडी झाली आणि आली देवळाजवळ आणि पोरा एकाला त्यांचा फोटोशूट चालू. निखिल कमी होता, निखिलचा पोरे पण आता चष्मा घालून आला फोटो काढायला. सभा मंडपात गेलो, तिथे भेटले वरिष्ठ मंडळी, त्यांचा पण एक फोटो घेतला. खूप दिवसातून ही सगळी पोरं एकामेकाला भेटली आणि त्यांची जरा जुगलबंदी चालू होती. हा टिल्लू दादा मोठा आहे म्हणून सगळ्यांना दम देत होता, पण हे गावातले मोठे पोरं सोबत नसतील ना तर मजा पण येत नाही. मग मग गेलो मंदिरात, सत्यनारायणाची पूजा चालू होती. रोहितचा जोडपा बसलेला पूजेला. जोडप्यांचा पाया पडून झाला. मग आम्ही सगळे गावातले सिंगल पोरं लागलो लाईनला पाया पडायला. सर्व पोरांचा पाया पडून झाला, मग लगेच आरतीला सुरुवात केली. तर चला आता आरतीचा आनंद घेऊया.
आरती झाली आणि सगळ्यांनी तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. आणि मग सर्व मंडळी गणपती देवळाच्या मागच्या सभा मंडपात महाप्रसादासाठी आले. तसेच आज रात्री हरिपाठ सुद्धा आयोजित केलेला. तर चला बघूया गावातले लोक त्याचा कसा आनंद घेत आहेत. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.